रात्रीच्या इतक्या पोळ्या उरलेल्या होत्या, मी आता त्याचे लक्ष्मी नारायण करणार आहे. मग त्यासाठी मी इथे कापून घेतला हिरवी मिरची, का तीन हिरव्या मिरच्या कापून घेतल्या आणि कांदा कांदा कापून घेतले दोन. असा चुरा करायचा पोळ्यांचा. आता रात्रीच्या पोळ्या उरल्या आहेत, त्याचं काय करावं? आम्ही लक्ष्मी नारायण म्हणतो, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला सांगा. माझ्या सासूबाई तेच म्हणायचे, त्याच्यामुळे आम्ही पण तेच म्हणतो. हे बघ, असं बारीक चुरा करायचा. तेल जरा जास्तीच लागतं, ते कोरडी असते ना ती पोळी, त्याच्यामुळे तेल जरा जास्तीच टाकावं लागतं. तर मोहरी घालते, मोहरी होत आली आता जिरे घालते, या हिरव्या मिरच्या, कढीपत्ता टाकते, कांदा टाकते, मीठ कांद्यामध्येच टाकते, म्हणजे पोळीला सगळीकडनं लागतं मीठ छान चांगलं. हे बघा आता कांदा झाला आहे, असाच जास्त लाल नाही करायचा कांदा, नॉर्मल. त्यात थोडंसं तिखट टाकते मी किंचित. हे बघा हळद टाकते. कुठल्याही भाजीत ना हळद कांद्यामध्ये, कांद्याची जर भाजी करायची असेल ना कांदा टाकून, तर हळद त्याच्यातच टाकायची, कारण हे बघा असा छान रंग येतो, भाजीला पण छान रंग येतो. टोमॅटो टाकते, टोमॅटो चांगला परतून घ्यायचा, थोडंसं होऊ द्यायचं कांद्यामध्ये टोमॅटोला. वाटाणे माझ्याकडे भिजवलेलेच राहतात, मी भिजवून ठेवते वाटाणे नेहमी, कशात पण टाकायला लागतात ना, खिचडी, आपण मटकीची उसळ करतो तिच्यात, कुठल्याही भाजी, बटाट्याच्या भाजी, त्याच्यामुळे माझ्याकडे राहतातच, ते टाकते. बघा टमाटे झाले आहेत आता, तर पोळीचा चुरमा टाकू. तो चांगला कांद्यामध्ये हलवून घ्यायचा तो. हे बघा चांगला हलवून घेतला मी आता. एक दोन तीन मिनटं झाकण ठेवायचं वाफ येण्यासाठी. हे बघा झाकण काढते मी.
छान वाफ आली. सगळीकडनं छान चांगली आहे बघा. हळद बघा सगळीकडनं सारखी लागते कांद्यामध्ये जर टाकली तर. कोथिंबीर टाकते आता वरून. झाला आपला लक्ष्मी नारायण तयार. खूप छान लागतो, पोह्यांसारखाच लागतो. तुम्ही पण करून बघा. माझी लक्ष्मण नारायणची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.